नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या <clears throat> सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कशा आहात? I hope all well. आज खूप छान असं एक लेक्चर घेऊन मी तुमच्यासाठी आलो आहे, ज्याचं नाव आहे भारतीय द्वीपकल्पावरील नदी प्रणाली. भारतीय द्वीपकल्पावर भरपूर साऱ्या वेगवेगळ्या नद्या आहेत. नदी प्रणाली द्वीपकल्पावरील आपल्याला शांततेत बघायची आहे. फार मोठं असं लेक्चर नसणार आहे, त्याच्यामुळे शांततेत ऐकायचं आहे, तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की नेमकं कोणता पॅटर्न आहे द्वीपकल्पावरील नद्यांचा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, लेक्चरला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मंडळी, जिओग्राफी हा मेन टॉपिक आहे आणि याच्या मेन टॉपिकमधला भारतीय द्वीपकल्पावरील नदी प्रणाली हा आपला लेक्चर आजचा, ठीक आहे. सो भारतीय द्वीपकल्पावर नदी प्रणालीला जाण्याआधी प्रहार ही you Winsdom I S ही जर ॲप तुम्ही डाउनलोड केली तर एक फ्री बॅच आहे प्रहार नावाची, आणि विजयस्तंभ ही फोर नाईन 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 मध्ये तुम्हाला ॲप ॲपमध्ये बॅच आहे. पूर्व आणि मुख्य ह्या दोन्ही बॅच ते कव्हर करते. गट ब आणि गट क चं अजून ॲड यायची बाकी आहे, परंतु आधीच तुम्ही जर तयारीला लागले तर खूप छान होईल. जेवढे लोक प्रेझेंट आहे, प्रेझेंटीचा पी टाका, पटापट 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 करूया लेक्चरला सुरुवात. मंडळी, हा आहे प्यारा भारत. भारताच्या या नकाशावर तुम्हाला खूप साऱ्या नद्या दिसतात, ज्याच्यामध्ये भारतीय द्वीपकल्पावरील नदी प्रणाली हा खूप महत्त्वपूर्ण असा टॉपिक आहे. विद्यार्थ्यांना भरपूर सारे मार्क मिळवून देणारा हा टॉपिक आहे. भरपूर सारे म्हणजे किमान एखादा प्रश्न तरी असतोच. तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल तर बघा, ह्या भागात हिमालयात, थांबा मी इंक दुसऱ्या कलरची घेतो, हिमालयात तुम्हाला बऱ्याचशा नद्या उगम पावताना या ठिकाणी दिसतात. बघा बरं या पॅटर्नमध्ये, है ना. मग ह्या झाल्या हिमालयात उगम पावणाऱ्या नद्या. माधवीजी स्वागत स्वागत, बरोबर. भारतीय द्वीपकल्प म्हणजे काय रे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. भारतीय द्वीपकल्प म्हणजे नेमकं काय आणि नेमकं किती? भारताचे सहा प्राकृतिक विभाग आहेत. सर्वात उत्तरेकडे आहे तो पर्वतीय प्रदेश, त्याच्यात थोडं दक्षिणेला येतं ते म्हणजे नद्यांचा मैदानी प्रदेश, ज्याच्यामध्ये इथं असणारा सतलज, यमुना, गंगा आणि ब्रह्मपुत्रा हा नद्यांचा मैदानी प्रदेश. त्यानंतर तिसरा जो प्राकृतिक विभाग आहे या ठिकाणी असणारा वाळवंटीय प्रदेश.
चौथा हा जो दिसतो मी मार्किंग केला आहे हा द्वीपकल्प, भारतीय द्वीपकल्प. पाचवा जो प्रकार आहे तो इथून पासून सुरू झालेला समुद्र किनारा आणि सहावा आहे तो भारतीय बेट. यातल्या भारतीय द्वीपकल्पावर उगम पावणारा, भारतीय द्वीपकल्पाने भारताचा सर्वाधिक भाग व्यापला आहे, है ना. सो म्हणून आपल्याला आता बघायचं आहे की भारतीय द्वीपकल्पावर उगम पावणाऱ्या नद्या जर तुम्हाला सध्या लेख याच्यात दिसत असतील, मी झूम करून पण दाखवेल, काळजी करण्याचं कारण नाही. ठीक आहे. तर बघा, भारतीय द्वीपकल्पावर कोणकोणत्या नद्या उगम पावतात, कोणत्या ठिकाणी त्या उगम पावतात हे पण अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक, ज्याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर ठराविक काही क्षेत्र दिसतात, ठराविक काही एरियाज आहेत ज्या एरियाजमध्ये तुम्हाला भारताच्या द्वीपकल्पावरच्या नद्या उगम पावताना दिसतात. ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये इथं बघा, गुजरात, राजस्थान, दिल्ली आणि हरियाणामध्ये असणारा हा अरवली पर्वत, यामध्ये तीन नद्या उगम पावतात, साबरमती, बनास आणि लुनी. ठीक आहे, थोडं झूम करून मी तुम्हाला दाखवतो पुढच्या एका नकाशात. हे बघा, इथं हा असा अरवली आहे, लुनी, बनास आणि साबरमती. तर गुजरात, मध्य प्रदेश आणि असा छत्तीसगड हा आहे विंध्य पर्वत. याच्यामध्ये बेतवा, चंबळ, मही, सोन, इकडे पुनपुन जाते, ह्या नद्या उगम पावतात. इथं आणखी एक पर्वत प्रणाली आहे सातपुडा. सातपुडा पर्वत प्रणालीत तापी किंवा वैनगंगा ह्या प्रमुख नद्या आहे. इथं सुद्धा एक नद्यांचा उगम आहे, हे आहे अमरकंटक पठार. म्हणजे जर तुम्ही उगम पाहायला गेले तर अरवली, विंध्य, अमरकंटक पठार आणि चौथा जो एरिया आहे ज्या ठिकाणी तुम्हाला सर्वाधिक नद्यांचा उगम सापडतो तो म्हणजे पश्चिम घाट. बरोबर आहे का? यातला हा इथं सी आकाराचा कार्डमम ही पर्वतरांग आहे आणि कार्डमम ह्या पर्वतरांगेत नदी आहे ती म्हणजे वैगेई. वैगेई ही भारतातली सर्वात दक्षिणेकडची एक प्रमुख पश्चिम वाहिनी पूर्व वाहिनी नदी आहे वैगेई. ठीक आहे. सो आतापर्यंत बघितल्याप्रमाणे भारताचा जर विचार केला तर तुम्हाला जे नदी प्रणाली आहे बघा, मग मी तुम्हाला सांगेन भारतीय द्वीप कल्पावरील नदी प्रणाली, बरोबर. सो भारतीय द्वीपकल्पावरील नदी प्रणालीला जात असताना आपल्याला एक ठिकाण सापडलं जे आहे अरवली. हा चार्ट तुम्ही काढला पाहिजे, अरवली. अरवलीनंतर अजून एक ठिकाण होतं विंध्य. विंध्यमध्ये पण काही नद्यांचा आपल्याला उगम सापडतो. त्याच्यानंतर अजून एक ठिकाण होतं सातपुडा. काही प्रमुख नद्या भारताच्या लेवलने विचार केला तर सातपुड्यात सुद्धा उगम पावतात. त्याच्यानंतर अमर कंठक पठार या ठिकाणी पण बऱ्यापैकी महत्त्वपूर्ण नद्या ह्या उगम पावतात. आणि त्याच्यानंतर सर्वात मोठा जो स्तोत्र आहे तो म्हणजे पश्चिम घाट. पश्चिम घाटात दख्खनच्या पठारावरच्या वाहणाऱ्या सर्वाधिक नद्या आहेत. आणि त्याच्यानंतर एक युनिक नदी, तशा तर खूप असतील त्या भागात, परंतु कार्डमम पर्वतरांग आणि तिथं उगम पावणारी नदी म्हणजे मी आताच लिहून टाकतो तुम्हाला, that is Vaigai. ठीक आहे. मग यातला अरवलीमध्ये ज्या तीन प्रमुख नद्या उगम पावतात त्या म्हणजे बनास, जी चंबळची उपनदी आहे, लुनी जी आयोगाची आवडती आहे, जी तुमच्या कच्छच्या रणामध्ये जाऊन मिळते, आणि साबरमती जी खंबाच्या आखाताला जाऊन मिळते. आपण नकाशावर पण ह्या बघूयात. ठीक आहे. विंध्यमध्ये जर बघितलं तर चंबळ जी यमुनेची प्रमुख उपनदी आहे, मही जी मही जी नदी कर्कवृत्ताला दोन वेळा क्रॉस करते, पार्वती जी सुद्धा चंबळची उपनदी आहे, शोन यमुनेची उपनदी आहे, बेतवा यमुनेची उपनदी आहे, केन यमुनेची आहे आणि पुनपुन जी गंगेची उपनदी आहे. अशा विंध्य. सातपुड्यात आपल्या महत्त्वाच्या म्हणजे तापी, वर्धा आणि वैनगंगा.
ही नदी उगम पावतात. परफेक्ट का रे? किती लोक आहेत की जे माझ्यासोबत हा माइंड मॅप बनवतात? अमरकंटक पठारावर अमरकंटक पठारावर M S D B B Mahendra Singh Dhoni best batsman, Mahendra Singh Dhoni M S D B B. Amarkantak पठार तसेच झारखंड. मग यम वरून महानदी, यस वरून सुवर्णरेखा, डी वरून दामोदर, बी वरून ब्राह्मणी आणि बी वरून भितरकनिका, माझ्या मागे दबली असेल. एवढ्या महत्त्वपूर्ण नद्या ह्या अमरकंटक पठारावर उगम पावतात. ठीक आहे. यानंतर पश्चिम घाटात तुमची वैतरणा आहे, उल्हास आहे, सावित्री आहे, ह्या प्रमुख पश्चिम वाहिनी नद्या. वेंबनाळ केरळची प्रमुख उपनदी. नंतर गोदावरी आहे, भीमा आहे, कृष्णा आहे, तुंगभद्रा जी कृष्णेचीच उपनदी आहे, आणि कावेरी. मंडळी, एवढा सगळा कार्यक्रम हा भारतीय द्वीपकल्पावरील इतक्या नद्या तुम्हाला माहीत पाहिजे पाहिजे आणि पाहिजेच. जमलं का? Any problem? व्यवस्थित लिहून घ्या. जेवढे लोक हजर आहे प्रेझेंटीचा पी टाकत जा. ठीक आहे. विंध्यमध्ये चंबळ, शोण, बेतवा, केन, मही, पुनपुन आणि पार्वती. सातपुडा आहेत तशा खूप आहे. पूर्णा पण आहे सातपुडा आहेत, तापीची उपनदी. वर्धा, वैनगंगा, पूर्णा, तापी हे महत्त्वपूर्ण आहे. अमरकंटक पठार M S D B B, महानदी, सुवर्णरेखा, दामोदर, ब्राह्मणी आणि भितरकनिका. आणि पश्चिम घाटात दख्खनच्या पठारावरच्या सगळ्या नद्या आणि तीन चार मी कोकणमधल्या लिहिल्या आणि वेंबनाड यासाठी लिहिली की ती केरळची अति महत्त्वाची नदी प्लस आयोगाची खूप आवडती नदी. ठीक आहे, चला मग ह्या सगळ्या नद्या मंडळी आपण बघणार आहे ह्या नकाशात. ठीक, बघा आता पश्चिम घाटावर या ठिकाणी उगम पावून पूर्वेकडे वाहत जाईल ती नदी म्हणजे गोदावरी. दिसते इथं, थांबा मी त्याला लाल कलरमध्ये हे करेल. नाशिक इथून उगम पावते, महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून जाते, महाराष्ट्रातून परत तेलंगणा, मग परत महाराष्ट्राच्या इथं गडचिरोली जिल्ह्यात एंट्री करते. या ठिकाणी तिला ओडिसामधून येणारी तिची महाराष्ट्रातली शेवटची पश्चिम वाहिनी उपनदी इंद्रायणी इंद्रावती सॉरी ही भेटते. नंतर ही तेलंगणा ओडिसाची बॉर्डर करून मग मच्छलीपट राजमुंद्री या ठिकाणी ती आंध्र प्रदेशमध्ये जाऊन मिळते. तिला उत्तरेकडून येणारी वैनगंगा, वैनगंगेची एक प्रमुख उपनदी वर्धा आणि वर्धेची प्रमुख नदी पैनगंगा आणि इथला जो प्रवाह आहे तो प्राणहिता असं भेटते. भारतीय द्वीपकल्पावर सगळ्यात मोठं नदीखोरं असेल तर ते गोदावरीचं. भारतीय द्वीपकल्पावर वृद्धगंगा म्हणून ओळखल्या जात असेल तर ती गोदावरी नदी, बरोबर. भारतात दुसऱ्या नंबरचं जर नदीखोरं असेल तर गोदावरीचं. भीमा नदी त्याच्यानंतर उगम पावते, भीमाशंकर येते. महाराष्ट्रातल्या पुणे आणि नगरचा थोडा दक्षिणेकडचा भाग आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातून उगम पावून रायचूर या ठिकाणी महाराष्ट्रातूनच उगम पावणाऱ्या कृष्णा नदीला ती जाऊन मिळते. समोरचा प्रवाह कृष्णाच नावाने आहे. तोवर तिला तुंग आणि भद्रा अशा दोन पश्चिम घाटातच उगम पावणाऱ्या कर्नाटकमधल्या प्रमुख नद्या येऊन भेटतात आणि तेलंगणा आणि आंध्रचे बॉर्डर करत करत कृष्णा नदी मच्छली पट्टणम येथे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. ठीक आहे. नंतर पुढची पेन्नार आहे, पेलार आहे, पुनियार आहे आणि कावेरी. कावेरी ही ब्रह्मगिरी पर्वतात उगम पावते कर्नाटकमध्ये आणि तेलंगणा अशी जाते. परफेक्ट. तर इकडे आपण वैगेवी सुद्धा बघितली. इथंच वैगेच्या अपोजिटला वेंबनाळ, ही सुद्धा एक नदी आहे. या ठिकाणी अमरकंटक पठार आहे. अमरकंटक पठारमधून बघा ही सुवर्णरेखा, ब्राह्मणी, महानदी, इकडे अशी बंगालमधून जाते ती दामोदर. पेपर वाचत असाल तर दामोदरला खूप पाणी आहे. आणि इथं अशी अजून एक आहे भितरकनिका. परफेक्ट. सो अशा ह्या पाच नद्या आहेत. इथं विंध्य पर्वत आहे आणि विंध्य पर्वतातून उगम पावणारी मही ही नदी कर्कवृत्ताला दोन वेळा क्रॉस करते. मी दुसऱ्या एका नकाशात तुम्हाला दाखवतो. हे बघा या ठिकाणी हा विंध्य पर्वत, ही मही नदी, ही एकमेव भारतातली अशी नदी आहे जी कर्कवृत्ताला दोन वेळा क्रॉस करते. साबरमती, बनास आणि लुनी ह्या अरवली पर्वतात उगम पावणाऱ्या प्रमुख नद्या आहेत, ज्याच्यामध्ये लुनी ही राजस्थानच्या कच्छच्या रणाच्या दक्षिणेकडे म्हणजे जैसलमेर वगैरे जिल्ह्याच्या दक्षिणेकडून इथं कच्छच्या रणामध्ये जाऊन लुप्त होते आणि असा आयोग एक प्रश्न विचारतो. ओके, बनास चंबळची उपनदी आहे. साबरमती, मही इकडून वाहत अमरकंटक पठारावरून आलेली नर्मदा ह्या नद्या इथं खंबातच्या आखाताला जाऊन मिळतात. सो मंडळी, this is all about भारतीय द्वीपकल्पावरील नदी प्रणाली. ह्या सगळ्या भारतीय द्वीपकल्पावरच्या नद्या होत्या बघा. मग म्हणून मी इथं मग दाखवलं की अरवली, इकडे असणारा भला मोठा तुमचा पश्चिम घाट, तुटत तुटत असणारा पूर्व घाट, या ठिकाणी असणारा अमरकंटक पठार, इथं असणारा विंध्य, सातपुडा आणि कार्डमम या चार पाच ठिकाणावरून महत्त्वपूर्ण नद्या उगम पावतात आणि त्या आपापल्या दिशेने म्हणजे पूर्व आणि पश्चिमेला वाहतात. बंगालच्या उपसागराला ज्या नद्या जाऊन मिळतात त्या लांबच लांब अंतरावरून जातात, सोबत गाळ नेतात, म्हणून त्या ठिकाणी त्रिभुज प्रदेश तयार झालेला आहे. ओके, तर पश्चिमेकडे सह्याद्रीतून उगम पावून पश्चिमेकडे ज्या नद्या जातात खंबातचा आखात सोडून, त्या नद्या छोट्या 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 अंतरावरच्या असतात, म्हणून त्या गाळ काही वाहून नेत नाहीत आणि म्हणून त्या खाड्यांची निर्मिती करतात. पूर्व घाटावरच्या नद्या ह्या त्रिभुज प्रदेश म्हणजे अशी एक नदी अशी जाऊन मिळेल, याचे सहा वेगवेगळे प्रकार आहे त्रिभुज प्रदेशाचे. तर ते काही फार आपल्याला संयुक्त पूर्व परीक्षेला कामाचे नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही पी एच डी तुम्ही करू नका. ओके, सो मंडळी एवढं होतं हे आजचं लेक्चर भारतीय द्वीपकल्पावरील नदी प्रणालीचं. ठीक आहे, नक्कीच लेक्चर आवडलं तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि विजयस्तंभ ही बॅच याच्यात सचिन वन वन हा कोड यूज करून तुम्ही चार हजार नऊशे नव्याण्णव ला संयुक्त पूर्व गट क आणि गट ब चं सबस्क्रिप्शन घेऊ शकता, पूर्व आणि मुख्यचं. ठीक आहे, इंटिग्रेटेड बॅच आहे, तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वर्ग आहे, परिपूर्ण नोट्स आहेत, आयोगाच्या धर्तीवर टेस्ट सिरीज आहे आणि वेळोवेळी शंका निरसन आहे. आशा व्यक्त करतो की लेक्चर आवडलं असेल. एवढंच बोलून थांबू का? जय हिंद, जय स्वच्छ भारत. काळजी घ्या स्वतःची, समाजाची. धन्यवाद. आपण लेक्चर बघितलं, मंडळ आपला आभारी आहे. नक्कीच तुमच्या यशामध्ये या लेक्चरचा काही ना काहीतरी वाटा असेल. ह्याच्यापेक्षा डिटेल लागलं तर विजयस्तंभ बॅचला नक्कीच एनरोल करा, त्या ठिकाणी खूप.